MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील यशवंतराव चव्हाण हायस्कूल 2004 आणि 5 मध्ये शिकत असलेले काही विद्यार्थी तब्बल 20 वर्षांनी तिसऱ्यांदा एकत्र आले. स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने ज्या शाळेत शिक्षण घेतले त्या यशवंतराव चव्हाण हायस्कूलमध्ये एकत्र जमलेले या प्रौढ विद्यार्थ्यांनी आपापले नोकरी, उद्योग, व्यवसाय, पदप्रतिष्ठा विसरून पूर्ण एक दिवस आनंद साजरा केलाय. यात शालेय जीवनातील जुन्या आठवणींना उजाळा दिला. त्यावेळचे त्यांना शिकवणारे शिक्षक आणि सध्याचे मुख्याध्यापक सुहास जगताप कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी नारायण फडतरे, SS Gaikwad, LN More, प्राध्यापक निलेश शिंदे, मान चौफेर न्यूजचे संपादक बापूसाहेब मिसाळ, पत्रकार सिद्धार्थ सरतापे यांची प्रमुख उपस्थिती होती. विद्यार्थी मनोगतामध्ये सर्वच विद्यार्थी आणि विद्यार्थिनीने शालेय आठवणींना उजाळा दिला. मुख्याध्यापक Suhas Jagtap, Phadtare sir, More sir, Gaikwad sir आणि प्राध्यापक शिंदे सर यांनी भाषणामध्ये सध्या जिथं तुम्ही नोकरी आणि व्यवसाय करीत आहात तिथं प्रामाणिक काम करावे आणि शाळेच्या विकासासाठी माजी विद्यार्थ्यांनी योगदान देण्याचे आवाहन केले. दुपारच्या सत्रात दिघंची येथील हॉटेल सरकारमध्ये शाकाहारी जेवणाचा आस्वाद घेतला. संगीतमय यावेळी सांस्कृतिक कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात उपस्थित विद्यार्थ्यांनी वेगवेगळी जुनी हिंदी, मराठी गीते सादर करून स्वतः मंत्रमुग्ध झाले. तर शेवटी झिंगझिंग झिंगाट गाण्यावर सर्वांनी ठेका धरत मनसोक्त आनंद लुटला. हरिश्चंद्र आटपाडकर, महाकू मिसाळ, सारिका काटकर, मानाजी गगनमले, रीना जगताप यांनी स्वागत केले. सारिका काटकर, वर्षा आटपाडकर, रीना जगताप, सुजाता जगताप, स्वाती कोठावळे, राणी तोडकर, नीता पिसे, रोहिणी कोठावळे, रुक्मिणी आटपाडकर, संदीप कुंभार, हरिश्चंद्र आटपाडकर, मानाजी गगनमले, ज्ञानेश्वर बनगर, महाकू ढेरे, तुकाराम बनगर, धनाजी शिंदे, शिवाजी दोलताडे, भोजलिंग बनगर, महाकू मिसाळ, महेश नरळे, जगदीश गेंड, किरण जेडगे, संजय जेडगे, प्रशांत आटपाडकर, नानासा पुकळे, संतोष जगताप, बापू नरळे आदींसह सहकाऱ्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.